हाय. माझ्या आठवणीतला पहिला दागिना म्हणजे माझे खूप आवडते आईचे कानातले होते. आईचे तासाच्या वाटीचे कानातले होते आणि मग मला तसेच हवे होते म्हणून आईने आणि आजीने माझ्यासाठी छोट्या साईजचे तासाच्या वाटीचे कानातले केले होते. सो तो अजूनही दागिना माझा फेव्हरेट आहे. दादरमध्ये मला तरी असं वाटतं की प्रत्येक मराठी सण खूपच सुंदर प्रकारे साजरा केला जातो. माझा आवडता म्हणजे दोन आहेत. एक गणपती आणि एक दिवाळी. कारण हे दोन सण जेव्हा येतात तेव्हा जसा तो बाजार भरला जातो, खूप असं फेस्टिव्ह तो जो मूड चेंज होतो ना, तो गणपतीत आणि दिवाळीत खास करून होतो आणि मला खूप मजा येते तेव्हा दादरमध्ये. स्वतः विकत घेतलेला प्रॉपर दागिना ॲक्चुअली मी जेव्हा माझी भाची झाली, माझ्या बहिणीला जेव्हा मुलगी झाली, तेव्हा मी तिच्यासाठी बाळ्या केल्या होत्या. तर तो माझ्या आजीने ती अनेक वर्ष आता मी जेव्हापासून मी ममाला पाहतेय तेव्हापासून माझ्या आठवणीतला तो तिचा एक दागिना आहे स्पेशल जो होता की तिच्या बांगड्या. तर तिने मला 2 अशा त्यातल्या त्या बांगड्या दिल्या आणि तो खास माझ्यासाठी दागिना आहे आणि राहील.